नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेरा फेब्रुवारीला मंगळवारी गणेश जयंती आलेली आहे. बघा, या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला होता, त्यामुळे ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. यालाच maghi ganesh jayanti असं देखील म्हणतात. आणि ही गणेश जयंती मंगळवारी आलेली असल्यामुळे अंगारकी गणेश जयंती म्हणून देखील ही ओळखली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची आपण विधिवत पद्धतीने पूजा अर्चना करायची आहे. त्याचप्रमाणे काही प्रभावी उपाय देखील आपण या गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. बघा, या दिवशी जर का तुम्ही काही उपाय, काही सेवा केल्या तर याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळतं. गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची जर का पूजा अर्चना केली, काही स्तोत्र मंत्राचं पठण केलं तर बघा गणपती बाप्पा तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहेत आणि तुमचे सर्व अडचणी, दारिद्र्य हे नष्ट करणार आहे. आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची हे सर्वांना माहिती असेलच. तर बघा, या दिवशी आपल्याला गाईला देखील आपल्याला एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे तुमच्या जर का काही अडचणी असतील तर त्या अडचणी नष्ट होणार आहे, तुमच्या सर्व अडचणी, दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. तुम्हाला जर का पैशाबाबतीतल्या काही समस्या असतील, तुमच्या जर का खूप दिवसापासून काही इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील, तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल, पैशाच्या खूप अडचणी असतील, तुम्ही कर्जबाजारी असाल, तुम्हाला कर्जाचा डोंगर असेल तर या गोष्टीसाठी आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, आपल्याला हे आपल्या सर्वांना हे माहिती आहेच. त्याचप्रमाणे उद्या पवित्र नदीमध्ये स्नान करायला देखील महत्त्व आहे. आता आपल्याला अशा विशिष्ट ठिकाणी स्नान करायला जाणं शक्य नसेल तर आपण घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या गणपती अथर्वशीर्षाचं पठण दिवसभरात एकदा तरी करायचं आहे. याचबरोबर तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी तुम्ही दुर्वांचा काही उपाय करू शकतात. याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आपल्याला उद्या गणपती बाप्पांची पूजा विधिवत पद्धतीने करायची आहे. त्यांना पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. शक्य झाल्यास अथर्व शीर्षाचं पठण करत तुम्ही त्यांना अभिषेक घालू शकतात. अभिषेक घातलेला पाण्याचं तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, त्यांच्या बुद्धीत बुद्धीचा विकास होईल. याचबरोबर गणपती बाप्पांना आवर्जून दुर्वा, एकवीस दुर्वा, एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. उद्याच्या जयंतीला तिलकुंद गणेश जयंती असं देखील म्हणतात. त्यामुळे गणपती बाप्पांना उद्या आपल्याला तीळ आणि गूळ यांच्या लाडूचा किंवा मोदकाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईला ही एक वस्तू देखील खायला घालायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा.
उद्या आपल्याला एका वाटीमध्ये छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. यावर आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरात आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. वाटीत घेतलेला गुळाचा खडा आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. गणपती बाप्पांसमोर ही गुळाची वाटी ठेवा, एका ग्लासमध्ये पाणी ठेवा आणि गणपती बाप्पांना नमस्कार करा. तुमच्या काही इच्छा असतील, अडचणी असतील तर त्या गणपती बाप्पांना सांगा, त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर थोडा वेळ हा गुळाचा खडा आपल्याला गणपती बाप्पांसमोर असाच ठेवायचा आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला हा गूळ आणि हे पाणी आपल्याला गायीपाशी घेऊन जायचं आहे. जिथेही गोठा असेल, जिथेही तुमच्या इथे गाई अवेलेबल असेल त्या ठिकाणी तुम्ही हे पाणी आणि हा गुळाचा खडा घेऊन जायचा आहे. गाईच्या पायावर तुम्हाला हे पाणी ओतायचं आहे. हा गुळाचा खडा तुम्हाला गाईला खायला घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गाईच्या अंगावरून हात फिरवायचा आहे. गाईला नमस्कार करायचा आहे. गाईला शक्य झाल्यास प्रदक्षिणा घालायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत गाईला तुम्ही प्रदक्षिणा घालू शकतात. यानंतर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही त्या गोमाताला गाईला सांगायचे आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. गाईला नमस्कार केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या हातून हा नैवेद्य तेहतीस कोटी देवता ग्रहण करत असतात. यामुळे आपल्याला ज्याही काही इच्छा असतील, ज्याही काही आपल्या अडचणी असतील त्या गोमातेला सांगायच्या आहे आणि त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. यामुळे गणपती बाप्पा नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आपल्या अडचणी, आपले संकट नक्कीच हे दूर करणार आहे आहेत. याचबरोबर तुम्हाला शक्य झाल्यास गाईला तुम्ही मुलांच्या हातून हिरवा चारा देखील या दिवशी खायला घालू शकतात. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत. त्याचप्रमाणे जर का तुम्ही हिरवा चारा गाईला खायला घातला तर बघा यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होणार आहे, मुलं हुशार होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गाईच्या उंचवट्यावरून, गाईच्या पाठीच्या उंचवट्यावर होईल तितक्या वेळा तुम्हाला हात फिरवायचा आहे. यामुळे आपलं दुर्भाग्य हे नष्ट होतं, आपली गरिबी नष्ट होते, आपल्या अडचणी ह्या नष्ट होतात, आपले संकट हे नष्ट होतात. तर या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या हातून हिरवा चारा तुम्ही गाईला खायला घालू शकतात. यामुळे तुमच्या घराची, मुलांची, त्याचप्रमाणे पतीची देखील प्र प्रगती होणार आहे. सर्व अडचणी तुमच्या ह्या नष्ट होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.